नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अखेर लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर, अखेर पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात. आता एक नाही दोन मोठ्या खुशखबर. ज्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले किंवा ज्यांच्या खात्यात जमा झाले नाही, तसेच अर्ज करून अर्ज रिजेक्ट झाला आहे, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आणि लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी खुशखबर व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सविस्तर बातमी जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले आहेत, तर अनेकांच्या खात्यात पैसे जमा व्हायचे बाकी आहेत. असे असतानाच तब्बल पन्नास हजार महिलांचे अर्ज हे बाद ठरले आहेत. या बाद ठरलेल्या अर्जदारांना योजनेचा लाभ मिळणार का? या महिलांच्या खात्यामध्ये चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत का, हे जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सुमारे एक कोटी साठ लाख महिलांना लाभ मिळाला आहे. यामध्ये तब्बल चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचे वाटप केल्याची माहिती आहे. दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी पन्नास हजार महिलांचे अर्ज बाद झाल्याची माहिती आहे. पण अर्ज बाद झाला तरी महिलांना चिंता करण्याची गरज नाही, कारण त्यांना पुन्हा अर्ज करण्याची संधी असणार आहे. ज्या महिलांचे अर्ज हे बाद करण्यात आले आहेत त्या महिला अर्जदारांना त्या संबंधित कारण देखील वेबसाईटवर सांगितले गेले आहे. त्यामुळे त्या संबंधित दुरुस्ती करून महिलांना अर्ज पुन्हा सबमिट करता येणार आहेत. अनेक प्रकरणांमध्ये महिलांनी त्यांचे बँक अकाउंट टाकलेले नाही, तसेच जे बँक अकाउंट टाकले आहे ते आधारशी लिंक नाही, तर अनेक प्रकरणामध्ये कागदपत्रे नीट अपलोड करता न आल्याने अर्ज हे रिजेक्ट करण्यात आले होते. आता ज्या महिलांचे अर्ज हे रिजेक्ट झाले आहेत त्या महिलांना संबंधित दुरुस्त्या करून घ्यायच्या आहेत. या दुरुस्तीनंतरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही ऑगस्ट दरम्यान अर्ज केले आहेत आणि तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे एकूण चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना आज पुन्हा एकदा गोड बातमी मिळणार आहे, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आज तिसरा हप्ता बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. आज दुपारी चार नंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधीही खात्यात जमा होऊ शकतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत घोषणा केली आहे. तर ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या बहिणींनी अर्ज केला आहे त्यांना एकत्रितपणे तीन महिन्यांचे चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार सणांचे गिफ्ट म्हणून ऑक्टोबर ते डिसेंबर या तीन महिन्यांचे पैसे चार हजार पाचशे रुपये एकोणीस ऑक्टोबरच्या आत देण्याची तयारी सरकारनं दर्शवली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
व्यापक करण्याच्या तयारीत सरकार आहे. सणांच्या काळात बहिणींना एकाच वेळेस मोठी रक्कम देण्याच्या तयारीत सरकार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तिन्ही महिन्यांचे पैसे एकोणीस ऑक्टोबरपर्यंत बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. लवकरच याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठक घेणार असून हा निर्णय कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे.